माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या उपस्थितीमध्ये अकलूज येथील असंख्य कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. आज अकलूज विजय चौक इथं भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष फत्तेसिंह दादा माने पाटील, भाजपचे ज्येष्ठ नेते प्रकाश बापू पाटील, भाजपा अकलूज मंडल अध्यक्ष सुजय भैयाजी माने पाटील, भाजपा अकलूज शहराध्यक्ष महादेव भाऊ कावळे, भाजप जिल्हा सरचिटणीस सचिनजी शिंदे, भाजपा माळशिरस विधानसभा प्रमुख निलेशदादा ननावरे, भाजप नेते तसेच जोशी समाजाचे ज्येष्ठ नेते पिंटू भैया भोसले पाटील व इतर पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज जोशी समाजाचे ज्येष्ठ नेते वसंतदादा वाईकर पाटील, जोशी समाजाचे नेते संग्रामन्ना वाईकर, सागर अप्पा दोरकर, विशाल अप्पा भैया वाईकर, विकी भैया वाईकर, रणजित भैया वाईकर, रोहन वाईकर, सोहम वाईकर आणि अकलूज येथील वडार समाजाचे ज्येष्ठ नेते सर्जेराव काका पवार, रणजित भैया सर्जेराव पवार, तसेच RPI युवक अकलूज शहर अध्यक्ष अभिजित भैया वाघमारे, आकाश भोपळे, सागर वाघमारे, महेश काटे, युवा नेते बनी भैया धैंजे या सर्वांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला.